मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. <laughs> मंडळी, मराठीत एक म्हण आहे, अती झालं आणि हसू आलं. अगदी तसाच प्रकार आज सकाळी घडला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांच्यात आज मुंबईमध्ये एक बैठक झाली. या तिघांच्या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी आपल्या सगळ्या वृत्तवाहिन्यांमध्ये अशी काही स्पर्धा लागली होती की वा, जसं काही आम्ही काहीतरी फार मोठं तुम्हाला दाखवणार आहोत, जगाला दाखवणार आहोत, अगदी जग नाही तर महाराष्ट्राला काहीतरी महत्वाची बातमी सांगणार आहोत. अरे त्यांच्या काही ज्या बैठका होत आहेत त्या होऊ देत, त्या बैठक झाल्यानंतर ते प्रसारमाध्यमांच्या समोर येतील तिघही जण आणि काय झालं ते सांगतील. बरं, हे आजच्या महायुतीच्या बाबतीत घडलं असं काही नाही. अशी कुठलीही बैठक असो, कुठलाही कार्यक्रम असो किंवा कुठला नेता या नेत्याच्या घरी जाणार असो, तो त्याच्या घरी जाणार असो, वृत्तवाहिन्यांचे रिपोर्टर, कॅमेरामन धावत सुटतात. अर्थात हे प्रत्येकाला करावंच लागतं. ते म्हणतात आम्ही नाही केलं, दुसरं वाहिनी करेल, त्यांचा TRP वाढेल, मग आम्ही काय करायचं, म्हणजे एक करतो म्हणून दुसरा करतो. साधी गोष्ट आहे की जर का समजा त्या बैठकीत काही ठरणार असेल, त्या बैठकीतनं काही नवीन माहिती मिळणार असेल तर ती नंतर समोर येणारच आहे. आणि ही बैठक संपल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्र्यांचा ताफा निघाला, आता उपमुख्यमंत्र्यांचा ताफा निघाला, राज ठाकरे बाहेर पडले, अशी सगळी काही धावतं वर्णन त्या सगळ्या चॅनलवरनं चालू होतं. आणि कुठल्या तरी एका वाहिनीच्या प्रतिनिधीने उपमुख्यमंत्री फडणवीस यांना विचारलं. उपमुख्यमंत्री हसत हसत म्हणाले,
आमची उशिरा झाली की लवकर झाली, तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता? भेटी होतच असतात.
आपल्या आजूबाजूला सुद्धा आपण अशी गोष्ट बघत असतो. आपले शेजारी पाजारी किंवा काही नातेवाईक अति प्रश्न विचारत असतात, अति भोचकपणा करत असतात. म्हणजे एखाद्याचं नवीन लग्न झालेलं आहे, नवीन सुनबाई घरी आलेली आहे आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना अधिकच उत्सुकता असते, मग काय कधी बातमी, कधी बातमी, किती महिने झाले. अरे कशाला या सगळ्या तुम्हाला चौकशा पाहिजेत? तर काही 9 महिन्यानंतर जे काय होणार आहे ते तुमच्या समोर येणारच आहे ना. तसंच या आजच्या मीटिंगबाबत, आजच्या बैठकीबाबत, या बैठकीत जे काही घडणार आहे ते सगळ्यांच्या समोर येणारच आहे. त्याच्याकरता एवढा आटापिटा करण्याची गरज काय होती? एका वृत्तपत्र वाहिनीची प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी होती, महिला वार्ताहर होती, ती तर बोलताना इतक्या धापा टाकत होती की जणू काही असं वाटत होतं की या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीच्या मागे ती पळते की काय, जीवाच्या आकांताने कशाला धावताय.
आणखीन एक गोष्ट, हा प्रत्येक वाहिनीचा रिपोर्टर किंवा तो काही प्रतिनिधी असतो तो सांगत असतो, खास आमच्या वाहिनीशी बोलताना मुख्यमंत्री असं म्हणाले, खास आमच्या वाहिनीशी बोलताना राज ठाकरे यांनी असं सांगितलं. सगळी नेते मंडळी पार पोचलेली असतात, तुम्हाला पार ते गुंडाळून टाकतात किंवा ते असंही असू शकतं की त्यांना जे पेरायचंय, त्यांना जे सांगायचंय तेवढं सांगत असतात, त्याचे परिणाम त्यांना पाहिजे असतात. बरं, या बैठकीतनं दोनच गोष्टी निष्पन्न झाल्या असत्या की एकतर मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार किंवा सहभागी होणार नाही. या दोन शक्यतांव्यतिरिक्त वेगळं काही या बैठकीतून घडणार नव्हतं. त्यांचे प्रतिनिधी, कॅमेरामन आपापल्या गाड्यांमधून त्यांच्या गाड्या निघाल्यानंतर सुद्धा जे काही पाठलाग करताना दिसत होते, जणू काही यांना काय असं वाटत होतं का की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री राज ठाकरे गाडी थांबवतील, या वाहिनीच्या प्रतिनिधीला, कॅमेरामॅनला आतमध्ये घेतील आणि हळूच त्याला सांगतील आतमध्ये काय झालं. ही सगळी मंडळी राजकारण कोळून प्यायलेली आहेत, त्यामुळे त्यांना जे हवंय, जे त्यांना सांगायचं आहे तेवढंच ते सांगत असतात. अहो मात्र असं आणतात की आम्ही तुम्हालाच खास माहिती देतोय, तुम्हालाच खास काहीतरी सांगतोय, पण प्रत्यक्षात तसं काही नसतं. आणि अंगात वारं आल्यासारखं, अंगात काहीतरी संचारल्यासारखे हे चॅनलचे प्रतिनिधी, कॅमेरामन त्याच्या मागे पळत सुटतात. अर्थात त्या ठिकाणी त्या चॅनलचे कॅमेरामन किंवा रिपोर्टर यांची काही चूक नाही, कारण त्यांचे वरिष्ठ, त्यांचे बॉस त्यांना जसे आदेश देतील त्याप्रमाणे त्यांना करावंच लागतं. त्यांनी समजा नाही केलं, एखादा म्हणाला की मला हे जे काही चाललेलं आहे ते पटत नाही, मी करणार नाही, तर त्याला ठीक आहे, त्याला सांगतील उद्यापासून कामावरती येऊ नकोस, त्याच्या जागी आणखीन 4 जण बसलेले आहेत काम करायला. नाही, खरं म्हणजे सगळ्याच वृत्तवाहिन्यांनी एक अलिखित संकेत आपल्यापुरता घालून घेतला पाहिजे की अशा प्रकारच्या जेव्हा काही प्रसंग घडतात, घटना घडतात, तेव्हा उगाच जीवाचा आटापिटा करून आणि थेट प्रसारण करून या अशा बातम्या दाखवायच्याच नाहीत. राजकारणी आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, त्यामुळे त्यांचं जे काही सगळं दळण दळायचं आहे, त्यांना जी काही चर्चा करायची आहे, मिटिंगा करायची आहेत, बैठका करायच्या आहेत, त्या सगळ्या पार पाडल्यानंतर अधिकृतपणे जेव्हा त्याची घोषणा करतील तेव्हाच या सगळ्या वाहिन्यांच्या प्रतिनिधींनी, कॅमेरामॅननी त्या ठिकाणी जावं आणि ते जे काय बोलतील ते दाखवावं. समजा असं एक क्षणभर गृहीत धरून चाला की अशा प्रकारच्या जेव्हा बैठका किंवा कार्यक्रम काही असतं ते समजा या चॅनलवाल्यांनी, वाहिनीने दाखवलंच नाही, असं काय आकाश कोसळणार आहे? म्हणजे आपण त्यांना महत्त्व देतो, हे चॅनलवाले त्यांना महत्त्व देतात आणि त्यामुळे त्यांचंही फावतं आणि तेही म्हणतात चला चला या आमच्या मागे धावा, आम्हाला काय करायचं ते आम्ही करू, तुम्ही मात्र आमच्या मागे धावत या, ज्यांना करायचं आहे त्यांनी करू दे. असं एखादी तरी वाहिनी येऊ दे की आम्ही दाखवत नाही आहोत म्हणून, पण नाही, एक मागे धावला की सगळ्याच मागे धावावं लागतं. त्यामुळे आजचा हा जो सगळा प्रकार काही वृत्तवाहिन्यांचा होता तो म्हणजे अती झालं आणि हसू आलं अशाच प्रकारचा होता.
मित्रांनो, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच या चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.